नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी अगदी झटपट अशी तयार होणारी नाश्त्यासाठी स्ट स्टफेड सँडविच इडली बनवणार आहोत. तर यासाठी कुठली पूर्वतयारी करायची गरज नाही. तर अगदी झटपट होणारी ही सँडविच इडली आणि त्यासोबतची चटणी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर रव्यापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर ह्यासाठी कुठली पूर्वतयारी करायची गरज पडत नाही. तर एक कप साधारणतः मी रवा घेतला आहे, यामध्ये अर्धा कप दही घालून घेतला आहे आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. फार पाणी घालायचं नाही, बॅटर फार पातळ होता कामा नये, त्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालून चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि रवा स व्यवस्थित फुगू फुगायला हवा, त्यासाठी आपण थोडं पाणी घालून दहा मिनिटांसाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटांमध्ये आपला हा रवा व्यवस्थित दह्या आणि पाण्यामध्ये व्यवस्थित फुगला जाईल. तो तोपर्यंत आपण ह्यामधलं स्टफिंग जे आहे ते बनवून घेऊया. तर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. आता मी कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. ती घालून व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे, एक चमचाभर हळद पावडर, एक चमचाभर धना पावडर, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, एक चमचाभर हिंग आणि लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तिखट किती हवं आहे यानुसार मिरची घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि आवडीनुसार चाट मसाला देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेल्या दोन बटाटे आहेत ते मी मॅश करून घेतले, ते देखील यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हा जी फोडणी आहे ती व्यवस्थित बटाट्याला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे, मॅश करून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांसाठी मस्त कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून हे आपल्याला घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. तर हे स्टफिंग आपलं तयार झालंय बटाट्याचं, तुम्ही बघू शकता. आता याची छान अशा टिक्की बनवून घ्यायची आहे. पेढ्याच्या आकाराच्या आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे, कारण की ह्या आपल्याला इडलीच्या बॅटरमध्ये घालायच्या आहे, म्हणून पेढ्याच्या आकाराच्या अशा गोलाकार आपल्या चपट्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असे पेढ्याच्या आकाराच्या संपूर्ण टिक्क्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे.
तर ह्या बटाट्याच्या स्टफिंगच्या आपण ह्या संपूर्ण टिक्क्या बनवून घेतोय. बटाटा संपूर्ण ड्राय असा करून घ्यायचा आहे, म्हणजे टिक्क्या सहज बनतील. आता हे पीठ छान व्यवस्थित दहा मिनिटांमध्ये भिजलं गेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करायची. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने कन्सिस्टन्सी मेंटेन करून घ्यायची आहे. तर यामध्ये आता मी पाणी थोडं थोडं घालून या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलं आहे. आपल्याला इडलीचं बॅटर ज्या पद्धतीने असतं त्याच पद्धतीने याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा बेकिंग सोडा मी घालून घेतला आहे. बेकिंग सोडा घातल्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इडली पात्राला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. ब्रशच्या साहाय्याने मी संपूर्ण इडली पात्राला तेल लावून घेतलं आहे. तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आता आपण थोड्या अमाऊंटमध्ये अगदी कमी प्रमाणात एक एक चमचा इडलीचं बॅटर लावून घेणार आहोत. तर एक चमचा इडलीचं बॅटर टाकायचं आहे आणि यावरती आपल्याला टिक्की ठेवायची, त्यामुळे अगदी एक एक चमचा इडलीचं बॅटर घालून घेणार आहोत आपण. तर एक चमचा इडलीचं बॅटर घातल्यानंतर अर्ध इडलीचं बॅटर घातल्यावर पुन्हा यामध्ये आपण आता ज्या काही बटाट्याच्या टिक्की बनवून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. त्या टिक्की घातल्यानंतर पुन्हा वरतून आपल्याला थोडंसं बॅटर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण कव्हरअप करून या बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण बॅटर आपण घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण टिक्की कव्हरअप होईल या पद्धतीने. आता इडली पात्रामध्ये आपल्याला हे ठेवून अगदी दहा मिनिटांसाठी छान प्रकारे वाफवून घ्यायचं आहे. वरतून आपल्या आवडीनुसार मी धना पावडरची पावडर आणि लाल मिरचीची पावडर घालून घेतली आहे. यामुळे फ्लेवर खूप सुंदर येतो, तर यासाठी हे घालून घेतले आणि झाकण ठेवून आपण अगदी दहा मिनिटांमध्ये हे वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात कसं दहा मिनिटं होईपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये थोडीशी कोथिंबीर, लसूण पाकळी आणि भाजकी डाळ आणि त्यानंतर थोडंसं ओलं खोबरं, एक चमचाभर साखर आणि मीठ घालून मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी छान तेल गरम करून घेतलं आहे. यामध्येच मोहरी, जिरे, त्याचबरोबर तडका मिरची आणि कढीपत्ता घालून तडका तयार करून घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी जे काही वाट वाटण केलेलं होतं चटणीचं ते घालून याची चटणी तयार करून घेतली आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान प्रकारे आपली ही इडली शिजवून गेली आहे. चाकूच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकता, चाकूला कुठल्याही प्रकारचं बॅटर लागलं नाही तर ही इडली व्यवस्थित शिजली. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कट करून अतिशय व्यवस्थित अशी ही जाळीदार सँडविच इडली आपली तयार झाली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि पुन्हा आपण भेटूयाच नवीन रेसिपीसोबत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.